जय हिंद मित्रांनो, Swapna Khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, कशी चालली आहे तुमच्या ग्राउंडची तयारी? काही जणांचं ग्राउंड झालेलं आहे, काही काही जणांचे ग्राउंडची डेट आलेली आहे आणि जे मुंबईला फॉर्म भरलेले आहेत त्यांची आणि ग्राउंडची सुरुवात झालेली नाही. तर आपण मुंबईच्या ग्राउंडची सुरुवात कधीपर्यंत होईल आणि मुंबईचे हॉल तिकीट कधीपर्यंत येतील हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मुंबईच्या ग्राउंडची सुरुवात कधीपर्यंत होईल? तर बघा, मुंबईला प्रत्येक वर्षी एक ग्राउंडवर मुंबईची भरती होत नसते, कारण अशी संख्या पण भरपूर आहे, तिथे फॉर्म भरपूर पडलेले असते. त्यामुळे मुंबईला 3 किंवा 2, कमीत कमी 2 किंवा 3 तर ग्राउंड असतातच प्रत्येक वर्षी. तुम्ही गेल्या वर्षी पण भरतीला बघितलात की 3 ग्राउंड होते आणि फॉर्म पण तसे लाखामध्ये मुंबईमध्ये येतात. त्याच्यासाठी मुंबईला जेवढे फॉर्म येतात तशा अंदाजानं ग्राउंड घेतलं जातं आणि जर एक ग्राउंडवर जर भरती घेतली तर खूप दिवस लागतील. असंच 3 ग्राउंडवर जर भरती घेत आहे तर खूप वेळ जातो. त्याच्यामुळं मुंबईचे जे ग्राउंड आहेत रेडी झालेले आहेत मित्रांनो 2 आणि एक ग्राउंडचं काही काम बाकी आहे. ते ग्राउंड रेडी झाल्याबरोबर तुम्हाला तुमची भरती प्रक्रिया सुरू केली जाईल. तर नेमकं कधीपासून तुमची भरती प्रक्रिया सुरू होईल किंवा ग्राउंड तुमची सुरुवात होईल? तर बघा, जुलैच्या फर्स्ट आठवड्यामध्ये, फर्स्ट वीकमध्ये तुमची जे ग्राउंड आहे ते सुरुवात होईल. कारण बघा, तुम्हाला फर्स्ट वीकमध्ये जे 2 तारखेपर्यंत किंवा 3-4 तारखेपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट येण्यास सुरुवात होईल आणि पहिल्याच आठवड्यामध्ये तुमचे ग्राउंड सुरुवात होतील. तर त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही जे मुंबईला ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांनी तयारीत राहा, जेणेकरून तुमचे फॉर्म, तुमचे जे हॉल तिकीट आहेत ते जुलैमध्ये येतील आणि तुमचं जुलैच्याच पहिल्याच आठवड्यामध्ये तुमची ग्राउंडची सुरुवात होईल. कारण बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि काही ठिकाणी असं पण होत आहे की डेट वाढवून देत आहेत, काही ठिकाणी त्याच पावसामध्ये ग्राउंड घेत आहेत. तर तुम्ही तुमची तयारी मित्रांनो ठेवा, कारण लॉस दोन्हीकडून पण मुलांचंच आहे. तर तारीख वाढवून दिली तर तुमचा फायदा आहे की पावसामुळे ग्राउंड होत नाही आणि जर तारीख वाढवून दिली नाही तर आपल्याला कशामध्ये पण धावावंच लागेल मित्रांनो. कारण बघा, प्रॉब्लेम असा आहे की पावसामध्ये ग्राउंडला खूप मार्क कमी येत आहेत मुलांना, कारण भरपूर मुलांनी चांगलीसुद्धा ग्राउंड केलेल्यांना खूप कमी मार्क येत आहेत. त्याच्यात मुलांचा काही दोष नसतानासुद्धा त्यांना मार्क कमी येत आहेत. जे मुलं गेल्या वेळेस वेटिंगला होते किंवा कमी मार्क आले त्याच्यामुळे ह्यावेळेस भरपूर तयारी केलीत, पण त्यांचं बॅड लक असं आहे की त्यांना पावसामध्ये तारीख भेटली ग्राउंडची आणि त्याच्यामध्ये त्यांचं ग्राउंड झालं नाही व्यवस्थित. तर असं खूप काही प्रॉब्लेम आलेत काही जिल्ह्यामध्ये. तर I hope की आपणाला असं काही येऊ नये आणि तुमचे ग्राउंड खूप चांगले जावं. तर बघा मित्रांनो, मुंबईचे जे मुलांचं ग्राउंडसाठी वाट पाहत आहेत तर त्यांनी फुल प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला लवकरच हॉल तिकीट येणार आहेत. आणि ग्राउंडची जी तयारी तुमची करते वेळेस कुठं थोडे कमी मार्क येत असतील तर ते तुम्ही भरून काढण्याचा प्रयत्न करा. जेणेकरून आता जे तारीख आल्यानंतर तुम्हाला वेळ भेटणार नाही, 4-8 दिवस तुमच्याकडे आहे, ते टायमिंग कमी करण्यामध्ये, गोळा टाकण्यामध्ये वेळ घाला तुम्ही, कारण इकडं ग्राउंड आमचं कधी होईल हे वाट न बघता, कारण आता जे प्रोसेस सुरू झालेले आहेत तर ते थांबणार आहेत का? अजिबात नाही. तर मुंबईची सुद्धा सुरुवात होईल आणि लवकरच होईल मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही तयारी चांगली करा आणि मी प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हणते की तुम्ही तयारी चांगली करा आणि ह्या वेळेस ह्या भरतीला 100% लागाल, कारण तुमची जर तयारी चांगली असेल, तुम्ही फोकस केला असाल तुमच्या ग्राउंडवर भरपूर, तर 100% तुम्ही लागाल. तर ऑल the best मित्रांनो सर्वांना. आणि जे मुंबईसाठी वेट करत आहेत की ग्राउंड कधी येईल, तर नक्की नक्की जुलैमध्ये पहिल्या आठवड्यामध्येच त्यांचं ग्राउंड येऊन जाईल. त्याच्यासाठी तुम्ही चांगली तयारी करा. ऑल the best. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.